जे एम बी एस ट्रॅव्हलच्या मधल्या भागामध्ये जिथं पॅसेंजर झोपतात तिथे आम्हाला अ- अंकुरची स्वदेशी पाचचे एकशे वीस बनावट पाकिटं मिळून आले. हे बनावट आहेत का नाही याची शहानिशा आम्ही अंकुर कंपनीचे म- म- वि- मार्केटिंग प्रतिनिधी अ, अधिकारी श्री मार्कंड साहेब यांना फोन करून आमचे तायडे साहेबांनी विचारले असता त्यांनी हे बनावट आहे असे कळवले. या अगोदरच अ, अंकुर सीड्स या कंपनीने कृषी विभागाला पत्र देण्यात आले आहे की यावर्षी स्वदेशी पाच या वाणाचा कुठल्याही प्रकारचा पुरवठा अ, महाराष्ट्रात मध्ये होणार नाही. त्याच्यामुळे हा जो माल आहे हा पूर्णतः बनावट असल्याची आमची खात्री पटली आहे. ही जवळपास एकशे वीस पाकिटांचा एक लाख अडुसष्ट हजारचा माल अ, अ, मुद्देमाला जप्त करण्यात आलेला आहे व एस टी बी टीचे जवळपास बाराशे पाकिटं असे एकोणावीस लाख तेवीस हजार ते वीस लाखापर्यंतचा माल आज अ, विविध चार कारवायांमध्ये अ, आमच्या भरारी पथकाला, धुळे जिल्ह्याच्या गुन्हे नियंत्रणच्या भरारी पथकाला मिळून आलेला आहे.
मी एकोणावीस लाख.